शिवसेना उल्हासनगर शहर प्रमुख कैलास तेजी यांच्या वतीने 2 दिवसीय मोफत शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले. उल्हासनगरमधील हिल लाईन परिसरात दुर्गामाता मंदिराजवळ शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त 2 दिवसीय मोफत शासकीय दाखले वाटप शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या मोफत दाखले वाटप शिबिराचे उद्घाटन शिवसेना उल्हासनगर शहर प्रमुख कैलास तेजी यांच्या हस्ते करण्यात आले. या मोफत दाखले वाटप शिबिराचे उद्घाटन शिवसेना उल्हासनगर शहर प्रमुख कैलास तेजी यांच्या हस्ते करण्यात आले. पहिल्याच दिवशी नागरिकांनी मोफत दाखल्यांसाठी गर्दी केली होती. या शिबिरासाठी उल्हासनगर तहसील कार्यालयाने भरीव सहकार्य केले. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत शासकीय दाखले वाटप शिबिर शिवसेना शहर प्रमुख कैलास तेजी यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आले आहे. या शिबिरात राष्ट्रीयत्व दाखला, रहिवासी दाखला, ज्येष्ठ नागरिक दाखला, उत्पन्नाचा दाखला आदी दाखले मोफत मिळणार आहे.
कुटुंब प्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवस निमित्त आम्ही हे शिबिर लावण्यात आलं आहे. शासकीय दाखल्याचे 2 दिवसासाठी लावलं आहे शिबिर आणि आतापर्यंत 200-250 लोकांनी लाभ घेतला आहे आणि अजून चालूच आहे. रहिवासी दाखला, निवास दाखला, उत्पन्न दाखला माननीय शहरप्रमुख कैलास तेजी यांच्या वतीने.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.